जनरल गट सुटणार आहे बघा. तर आता आलोय बरोबर जनरल गटासाठी आलो आपण लाईव्ह. काय रेंज नव्हती त्यामुळे इकडे यायला लागलं.
मुंबईवरून रील बघतोय.
होय, आभारी आभारी. तर आता दाखवतो बघा, आता लवकरात लवकर जॉईन व्हा, जनरल गट सुटणार आता. होय, नाही ते लाईव्ह चालू असल्यामुळे काय उचललंच नाही. लाईव्ह चालू आता, आता सगळं केले लाईव्ह चालू. स्पष्ट दिसत नाही जरा, रेंज नसणार आहे. काय आणलं तुम्ही काय सोमवार?
सोमवार उद्या.
हा ड्रोन आणला आहे, पण आता पाऊस होता म्हणून थांबलेलो, आता उघडले, बघू आता ड्रोन.
द्या.
हा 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 अलिबागकडनं काय बैल आणणार?
अलिबाग. अलिबाग.
हा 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 हा
सबस्क्रायबर आहे. बघायला आधी.
आपलं आता इथनं पुढंच की.
रोड सांगा की.
हा रोड ह्योच आता नांगोळ्यात आत आलं का नाही, ह्यो सरळ पुढं जायचं. कंटी कंटी पण तिकडूनच की, कंटीला पडणार आहे कंटी.
बाहेर पडायला पाहिजे. पळणार आहे उद्या. उद्या वशा पण आहे.
होय.
तळावर जाणार तळावर.
काय दिसत नाही. हम्म हाय, बघू की काय काय कमिटीला विचारून बघतो की काय देत्या काय.
ऐ, उद्या वशा पण आहे.
जनरल आता गाड्या झुपून आल्या, जरा पब्लिकला आहे त्यामुळे दिसणार नाही जरा आवाज. बरं आलो नाही टाकणार. तर बघूया आता, गाड्या आता आल्या चुकून. दिसते का जरा सांगा क्वालिटी.
सुनील दादा नमस्ते.
नमस्कार.
काय लवकर आला तुम्ही?
काय चालू आहे की लाईव्ह? हा आले तरी दहा वाजता टच झाले.
लवकर आला. मैदान पाचला होतं, पाचला मैदान होतं ना?
नाही नाही
आज आठवी नऊला सांगोटाच्या पंधरा होतं, तुम्ही दिलती बाईट कसं सांगोटाच्या
हा कुठलं नाही, परत ना संध्याकाळी फोन आला की पळणार आहे म्हणून पूजा कंटीला बघू की आहे की.
उद्या कंटीला, उद्या बी आहे.
होय
उद्या हरण्या बादशाह बरोबर केलं.
होय,
गाडीवर कोण आहे? बंडा केलं आहे.
नाही स्वतः संदीप झिंजे बसणार आहेत वाटतं. हा असं ऐकायला मिळालं.
असं का ऐका आम्हाला मिळले ते.
हा चाललंय की. हॅलो,
नीट घ्या.
काय भया का
भया गेले साहेब.
गेलो तोय मग काय लगेच आलं वाटतं बाहेर का आत गेलंच नव्हतं?
तीन दिवस
हा आणि त्यांचा
ते बी तीन दिवस हे बी तीन
ड्रोन नाही, बघू जरा वातावरण उघडलं आता, मग आता उडवून बघायचं एखादं.
दिवस. झालं नाही ते दोन झालं.
हा कुठलं बाकीच नाही केलं काय?
बाकीचे काय?
काय कमिटी जर.
ब्लॉगिंग चालू आहे.
होय, हे लाईव्ह आता दिसतंय क्लिअर.
गाड्या गाड्या साफ करणार गाड्या.
हा, साफ करणाऱ्या काय काय चालू आहे की लाईव्ह. साफ करणार कसं झालंय काय नेमकं कोणाचा अंदाज कळून झाला इथं, असा विषय झालाय. कोणाचा पायाखालचा पट्टा आहे.
पेपर पळावी गाडी.
ही पळेल की गाडी. ब्रेक फेल डेंजर सगळं चांगली पळणार आहे. डेंजर सुंदर
त्याला काय
आर एक्स
अरे पडलं किती? दोन दोन आहे.
पल्ल चार सहाशे साडेचार.
दोन परवा तेवढंच बागेवाडी एवढं
कुठलं? हां, तेवढं बागेवाडीला एक दोन तीनशे मीटर कमी जास्त होतं, तेवढंच पल्ला आहे. पण कसं आहे,
टेक टेक
चढ उतार चढ उतार आहे. कारण पाक इथनं चढत चढत यायचं, तिथनं उतरत यायचं, परत चढत यायचं, परत उतरत यायचं, ते दमवते बैलासनी. ते जरा कमी पाच साडेपाच किलोमीटर पडल्या का ते, साडेपाच सहा किलोमीटर.
चढ उतर आहे.
हा
पळशीच्या पट्ट्या खाली चढ उतर आहे.
अय पैशाचं काय ते काय चढ म्हणावे, नीट दिसेना. जरा कसं झालंय बघतो थांबा. बरं आलो भैया,
कोणाचं भलं?
जरा उठा मग मारते काय. अभि भिसे ब्लर होत आहे. गाड्या ही कुठली कुठली ही
उमेश पैसे ना घ्या. उमेश पळशी नाग्या आणि हिवताड नखऱ्या, हिवताड नखऱ्या आणि उमेश पळशी नाग्या.
ही उत्तर नखऱ्या. व्हिडिओ क्लिअर करा, ब्लर दिसालाय. नाग्या आणि उत्तर नखऱ्या नीट दिसत नाही. व्हिडिओ क्लिअर करा जरा, रेंजला प्रॉब्लेम आहे इथं, पब्लिक लय आहे नाही.